नमस्कार, माझं नाव प्रमोद रानडे. आपण इन्व्हेस्टमेंट सफारी या जर्नीवर गेले काही दिवस निघालेलो आहे आणि हा खूप विहंगम असा प्रवास आहे आणि वेगळ्या वेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या एजच्या आणि सगळ्या टाईपच्या लोकांना ह्याच्यामध्ये आम्ही सामील करून घेतो. आणि स्त्रियांचे प्रश्न वेगळे असतात, तर त्याबद्दल आपल्याकडे एक स्पेशल गेस्ट आलेले आहेत.
माझं नाव रुचिरा. मी तुम्हाला प्रश्न असं विचारायचं की मी ग्रॅज्युएट झालेली आहे आणि मला कुठे जाऊन जॉब नाही करायचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एक ठराविक बँका किंवा अशा ठिकाणी घरी बसल्या मला काही माझं इन्कम कमवता येईल का?
हम्म. हम्म.
आणि share मार्केटने मला जरा वाटतं आहे की मी ते करू शकेन, तर त्या बाबतीत तुम्ही मला काय सल्ला द्याल?
Okay okay, very good question आणि रिलेव्हंट आहे सध्याच्या स्त्रियांना की ज्यांना जॉब करायची इच्छा नाही किंवा ज्या अशा एरियात राहतात की त्यांना तिथे जॉब त्यांना मिळत नाही, शिकलेले आहेत पण करायचं काय, वेळ कसा घालवायचा. आणि ज्यामध्ये ज्या NRI स्त्रिया आहेत त्यांनासुद्धा हा माझा जे आन्सर आहे ते उपयोगी पडेल. तुम्हाला टिपिकली खर्चासाठी पैसे मिळतात, राईट? त्या पैशामधले काहीतरी तुम्ही नक्कीच वाचवता, कारण तुम्ही निगोशिएशनला पक्के असता आणि त्याच्यामध्ये तुम्ही वाचून तुम्ही एक 10% तरी वाचवत असाल दर महिन्याला पैसे, तर त्या अकाउंटमधनं तुम्ही नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याला वेळ लागेल, 5 वर्ष 6 वर्ष तुम्हाला उत्तम रिटर्न मिळेल, पण नक्कीच तुम्हाला याच्यामधनं पैसे मिळू शकतात. आणि भारतात ज्या स्त्रिया राहतात त्यांनी तर माझं असं मत आहे पहिल्यांदा PPF account उघडावा सेफ्टीसाठी. PPFमध्ये तुम्हाला कंपाऊंडेड 8% रिटर्न मिळतं आणि कंपाऊंडिंग मॅजिक PPFमध्ये प्रचंड आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा PPFमध्ये गुंतवा आणि त्याच्यातनं तुम्हाला स्थिर उत्पन्न, सेफ उत्पन्न आणि चांगलं उत्पन्न मिळेल की ज्याच्यापेक्षा तुम्ही 3.5% फक्त ठेवणार पैसे किंवा खर्च करून टाकणार शॉपिंगमध्ये. तसं करू नका. हे जे तुम्हीच वाचवलेले पैसे ते तुम्हीच वाढवू शकता. तर पहिला ऑप्शन आहे PPF आहे. त्याच्यानंतर तुम्ही अजून पैसे वाचवले पुढच्या महिन्यामध्ये by doing negotiations or getting more allocation from your husband, तर त्याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, ज्याला म्हणतात SIP, systematic investment plan. पण त्यावेळेला तुम्हाला मेंटर जवळ पाहिजे. PPFला मेंटरची जरूर नाही. It is proven instrument for last several years. Okay, 8.5%, 8.5% तुम्हाला फंटास्टिक रिटर्न मिळू शकतात in the 15 years or more than 15 years also you can keep it. Safety first. Share market किंवा म्युच्युअल फंड गेलं की त्याच्यामध्ये रिस्क आली आणि तुमची रिस्क ॲपेटाईट कशी आहे, किती पर्सेंट आहे, 50% रिस्क ॲपेटाईट आहे का 10%च आहे, त्या बेसिसवर तुम्ही कुठले म्युच्युअल फंड घ्यायचे तर तुम्हाला तुमचा मेंटर सांगेल. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टिपिकली 8%, 9% असे रिटर्न मिळू शकतात दर वर्षाला, जे FDपेक्षा थोडेसे जास्त असतात. त्याच्याहून जास्त तुमची रिस्क ॲपेटाईट जर असली आणि तुम्ही अजून जे पैसे वाचवले तुमच्या घर खर्चातून किंवा इकॉनॉमी करून, आणि करावी इकॉनॉमी, why not, आपण इतका वायफळ खर्च करत असतो त्याला काही अर्थ नसतो. तर तुम्ही जे गुंतवलेत पैसे तुमच्याच कामी येणार आहेत ते, आणि कंपाऊंडिंगचा बेनिफिट तुम्हाला मिळावा. कंपाऊंडिंगचा बेनिफिट असा आहे की ते मॅजिक आहे त्याच्यामध्ये. ओके, प्रत्येक वर्षी तुम्हाला व्याजावर व्याज, व्याजावर व्याज जसं मिळतं तसं कंपाऊंडिंग बेनिफिट शेअर मार्केटमध्ये मिळतो. फक्त तुम्हाला मेंटर उत्तम पाहिजे आणि त्यांनी तो जे सांगेल ते तुम्ही ऐकायला पाहिजे, डिसिप्लिन ठेवायला पाहिजे आणि जेव्हा शेअर मार्केट पडतं तेव्हा न घाबरता अजून इन्व्हेस्ट केले पाहिजेत इन ब्लू चिप कंपनीज, हा मंत्र आहे.
अच्छा.
आणि हे जर केलं तर तुम्हाला नोकरी केल्यासारखे पैसे मिळतील, पण त्याला 10-15 वर्ष नक्कीच लागतील.
थांबा.
आणि you can support your husband in case of his issues in the job. Job market खूप अस्थिर आहे, त्यामुळे तुम्ही हा डेफिनेटली इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आणि तुम्ही उत्तम हा प्रश्न विचारलात, त्याच्याबद्दल तुम्हालाच धन्यवाद.
अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे की समाजामध्ये स्त्री ही अबला म्हणून ओळखली जाते. जर तिला स्वतंत्र तिने पैसा मिळवला स्वतःचा, आणि म्हणजे आता आहेत बऱ्याच जणी, तसं काही म्हणता येणार, पण काही केसेसमध्ये असं जाणवतं की त्यांच्याकडे पैसा नाही, मुलांवर नवऱ्यांवर त्यांना अवलंबून राहायला लागतं छोट्या छोट्या गोष्टीसाठी. तर त्यासाठी त्यांनी आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवावं असं मला, आणि ते शेअर मार्केटमधनं त्यांना मिळू शकतं का?
हां, हे सुद्धा हो, बरोबर आहे, बरोबर आहे. बऱ्याचशा स्त्रियांचा हा प्रश्न आहे, ज्या शिकल्या सवरलेल्या आहेत, ज्या फायनान्शियली सॅवी आहेत किंवा ज्या जॉब करतात त्यांना माहिती असतं की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं डेफिनेटली रिस्की आहे, पण रिटर्न्स पण त्यामुळे चांगले आहेत. पण बऱ्याच अशा स्त्रिया आहेत की ज्या नोकऱ्या करत नाहीत आणि त्यांच्यावर असे खूप दुर्दैवी प्रसंग ओढवलेले आहेत आणि त्यांना त्यांच्याकडे ॲसेट्स आहेत, पण ते कसे इन्व्हेस्ट करायचे आणि कसे वाढवायचे हे त्यांना कोणी सांगत नाही किंवा सांगितलं तर अगदीच ॲडव्हर्स किंवा चुकीचा त्यांना सल्ला देतात. तर त्याच्यामुळे त्यांनी सावध राहायला पाहिजे आणि मार्केटमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट करावी, पण ते अगदी सावधगिरीने करायला पाहिजे. पहिल्यांदा फिक्स्ड डिपॉझिटमध्येच त्यांनी पैसे ठेवायला पाहिजेत जोपर्यंत त्यांना मार्केट कळत नाही पहिले 2-3 वर्ष. आणि तुमच्या चांगल्या मैत्रिणीला तुम्ही विचारा की ज्या शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत आणि त्यांना काय चुका केल्या, काय घोडचुका केल्या किंवा कसे पैसे मिळतात किंवा मिळत नाहीत, हे सगळं ज्ञान घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे आणि नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये पैसे मिळवू शकता. ऑफकोर्स त्याला 5 ते 10 वर्ष, 15 वर्ष लागतात, पण जो रिटर्न मिळेल तो अबब एवढा रिटर्न असू शकतो आणि तुम्ही नक्कीच तुमच्या नवऱ्यांवर वगैरे किंवा मुलांवर तुम्हाला अवलंबून नाही राहायला पाहिजे. Going forward I will say की मुलं नंतर पैसे मिळवतात, जबरी पैसे मिळवतात, पण त्यांच्या संसारासाठी ते लागत असतात. त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर अवलंबून अजिबात राहता कामा नये आजकालच्या युगामध्ये. तुमच्याबरोबर ते राहत असले तरी तुमचा स्वतःचा बँक अकाउंट आणि ग्रोईंग बँक अकाउंट पाहिजेच पाहिजे. त्यामुळे स्त्रियांनी तर या बाबतीमध्ये पुढे येऊन, पुढे सरसावून ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आणि स्त्रिया टिपिकली सेफ बेट्स खेळत असतात आणि हळूहळू घेत असतात आणि हाच मंत्र आहे, तुम्ही सेफ बेट्स खेळा, ब्लू चिपमध्येच गुंतवा, डिसिप्लिन ठेवा, पैसे कमीत कमी काढा त्याच्यातनं, ओके. आणि 10 वर्षामध्ये तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट होऊ शकाल तुमच्या मुलापासनं किंवा तुमच्या नवऱ्यापासनं किंवा इतर लोकांपासनं. In fact you can support other people who are needy आणि out of your emotional intelligence you can support समाज की ज्यांना अशा पैशाची जरूर आहे किंवा तुम्हाला माहिती आहे की अशा लोकांना मदतीची जरूर आहे, तर त्यांना तुम्ही स्वतः डोनर होऊ शकता आणि अजून स्वतःचं सॅटिस्फॅक्शन तुम्ही मिळवू शकता.
अजून एक प्रश्न विचारायचा आहे, जर माझ्याकडे पैसा आला तो मी तो प्रॉपर्टी म्हणजे ह्याच्यामध्ये की लँड घ्यावी, गोल्ड घ्यावी का शेअर्स घ्यावे, म्हणजे तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि जर मला म्हणजे अडचण आणि लवकर पैसा उभा करायचा असेल तर कुठलं मोड आहे जास्त उपयोगी आहे की ज्याच्यातनं मला लवकर पैसे मिळतील?
नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर खूपच कठीण आहे देणं, कारण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आली, लँड घ्यायची, लँडला मिनिमम तुम्हाला 10-15 लाख तरी लागतात. 10-15 लाखाची तुम्ही लँड घेणार, तुम्हाला लिक्विडिटी नंतर पाहिजे का, 5 वर्षानंतर पाहिजे का 10 वर्षानंतर पाहिजे, त्याच्यावर अवलंबून आहे की तुम्ही कुठल्या एरियामध्ये लँड घेता आणि त्याला लिक्विडिटी पुढे आहे का नाही. जर तुम्हाला पैसे ते नकोच असतील 10 वर्ष, तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून ते वाढवू शकता. जर तुम्हाला दर महिना त्याच्यातनं रिटर्न पाहिजे असेल तर share market is not the solution for that. For that you have to go to fix deposits only. तर तुमचा पुढे विनियोग त्याचा कसा करणार आहात किंवा तुम्हाला पैसे कधी लागणार आहेत, या सगळ्या गोष्टींवर तुम्ही जे म्हणता त्याच्या त्या प्रश्नाचं उत्तर आहे. Very difficult to answer such question.
नाही, पटकन पैसा जर तुम्हाला लागला इमर्जन्सीला तुम्हाला जर पैसा उभा करायचा झाला तर तो शेअर मार्केटमधनं होऊ शकतो का गोल्ड का प्रॉपर्टी?
पटकन पैसा लागला तर तुम्ही शेअर, मग ते गोल्डमधनंच होऊ शकतो. इमर्जन्सीला ओनली गोल्ड is option. आणि शेअर मार्केटमध्ये तुम्ही करू शकता इन्व्हेस्टमेंट, त्याचा इमर्जन्सी तुम्हाला 10 वर्षानंतर इमर्जन्सी आली तर त्याचा उपयोग आहे. लगेच एका वर्षात इमर्जन्सी आला तर त्या शेअर मार्केटचा काहीच उपयोग नाही आहे, तेव्हा गोल्डच उपयोगी आहे तुम्हाला.
अच्छा.
आणि तुम्हाला रेग्युलर पैसे पाहिजे असेल तर fix deposit, which is safe and steady and return is less, but it is safe and steady.
अच्छा. हं. अच्छा. आणि डिबेंचर तर हल्ली कोणी जास्त करतच नाही. पण शेअर्स आणि म्युच्युअल फंड ह्याच्यामध्ये कशात जास्त गुंतवावं असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला वेळच नसला तर म्युच्युअल फंडात गुंतवा की somebody else is managing your fund. जर तुम्हाला वेळ असेल आणि तुम्ही स्टडी करू शकलात मार्केट, त्या स्टॉक मार्केटचे फंडामेंटल्स किंवा त्या शेअर्सचे फंडामेंटल्स आणि फंडामेंटल आणि सेंटिमेंट दोन्हीचे कॉम्बिनेशन जर तुम्हाला योग्य प्रकारे तुम्ही हँडल करू शकला तर शेअरमध्ये तुम्हाला 1-2% जास्त मिळतात. Best thing is to invest in the mutual funds. Somebody else is managing your funds. Return थोडे कमी आहेत पण definitely more than fix deposit तुम्हाला मिळतात.
अच्छा.
तुम्हाला 3 वर्ष तर मिनिमम थांबायलाच लागतं त्याच्यामध्ये सुद्धा, म्हणजे 2 ते 3 वर्ष मिनिमम.
हं. आणि मला असं विचारायचं आहे, कमीत कमी अमाऊंटमध्ये तुम्ही शेअर मार्केटमध्ये एंट्री घेऊ शकता आणि त्यानंतर तो हळूहळू कसा वाढवावा?
नाही, कमीत कमी पैसे म्हणजे तुम्ही SIP करू शकता. 500 रुपये पर मंथची सुद्धा SIP सेबीने आता मान्य केले आहे. कालच न्यूज आली होती की 250 रुपये पर मंथसुद्धा SIP ते मान्य करतात. म्हणजे ज्या कामकरी बायका आहेत किंवा आपल्या घरी मेड सर्वंट्स किंवा होम हेल्पर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सरकार व्यवस्था करते आता. आणि तुम्ही 250 रुपये जरी दर महिना टाकत गेला तुमच्या अकाउंटमध्ये, डीमॅट अकाउंट त्याला उघडावं लागेल तुम्हाला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत राहायचे. तर माझी ऑलरेडी असा आपला एक प्रोग्राम झालेला आहे की तुम्ही जर 500 रुपये दर महिना टाकलात तर तुम्हाला 10 वर्षामध्ये 5 लाख रुपये मिळू शकतात. पण 10 वर्ष दर महिन्याला 500 रुपये तुम्ही टाकायला पाहिजेत. आणि एक्सेल शीटमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे आधीच्या एपिसोड्समध्ये किंवा आता परत एकदा सांगतो. 1000 रुपये दर महिना टाकलात तुम्ही आणि 10 वर्ष टाकलात तर तुम्हाला त्याच पैशाचे तुम्हाला 12 लाख मिळू शकतात minimum. Okay, at the compounding of 12%, 15% जर कंपाऊंडिंग झालं तर अजून जास्त मिळतील. आणि 12% मी कसा, I am a person who assume safe return at 12%. 15% आम्ही कधीच कॅल्क्युलेशन करत नाही. तुम्हाला मिळू शकतात नो डाऊट, पण आपण जे कॅल्क्युलेशन करावं ते 12% करावं, कारण फायनान्सेसमध्ये असा एक नियम आहे की always overstate your expenditure and underestimate your income. हे जर तुम्ही पाळलात तर तुम्हाला जीवनात कधीच त्रास होणार नाही.
Thank you so much.
Thank you, thank you. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि फॉरवर्ड करा. आणि it will make sea change in your life if you start investing early. Thank you so much.